प्रातरग्निम् प्रातरिन्द्रगुम् हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम. ज्योतिषप्रेमी लोक हो, मी आजपर्यंत पासष्ट व्हिडिओ ज्योतिष विषयावर प्रसिद्ध केल्या. या पासष्ट व्हिडिओपैकी लोकांना राशी भविष्य आणि विवाह लवकर होण्यासाठीचे उपाय या व्हिडिओ जास्त आवडल्या. सर्वात जास्त प्रतिक्रिया विवाह लवकर होण्यासाठीच्या उपायाच्या संदर्भात होत्या. आज आपण एका वेगळ्याच विषयावर चर्चा करणार आहोत. आपली कुंडली स्वतःच पहा ही नवीन मालिका मी सुरू करत आहे. या व्हिडिओमधला पहिला व्हिडिओ आता प्रसिद्ध होत आहे. आजचा विषय आहे राजयोग. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, आपली जन्मकुंडली बरोबर ठेवा आणि पहा आपल्या स्वतःच्या जन्मकुंडलीमध्ये राजयोग आहे का, आपल्या जन्मकुंडलीमध्ये राजयोग आहे किंवा नाही हे आपण स्वतः नक्की तपासू शकाल. आपण हा व्हिडिओ पाहून स्वतःच तपासा आणि यासाठी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या मनामध्ये प्रश्न असेल की राजयोग म्हणजे काय, हा राजयोग जन्मकुंडलीमध्ये असेल तर काय फायदा असतो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये एक राजयोग असेल तर त्याला जगण्यासाठी खूप कमी कष्ट पडतात. दोन राजयोग असतील तर ह्या व्यक्तीचा उत्कर्ष होतो. उत्कर्ष याचा अर्थ याला नोकरी किंवा व्यवसायामध्ये भरपूर पैसा मिळतो आणि सुखी जीवन जगण्यासाठी त्याला वाहन, घर यासारख्या सुखाच्या गोष्टी भरपूर मिळतात. दोन पेक्षा जास्ती राजयोग असता सर्वसाधारणपणे व्यक्तीला मोठा अधिकार मिळतो. अनेक लोकांच्यासाठी ह्या व्यक्ती रोजगार निर्माण करतात, म्हणजे इंडस्ट्रियलिस्ट होतात किंवा मोठे व्यावसायिक होतात. याप्रमाणे राजयोगकारक कुंडली असताना व्यक्तीला सर्वसाधारण फळे मिळताना दिसतात. जन्मकुंडलीमध्ये एका ग्रहाने होणारे राजयोग कुणालाही ज्योतिषी न शिकलेल्या व्यक्तीला सुद्धा सहजपणे तपासता येतात. हे तपासण्यासाठी तुमच्या हातामध्ये स्वतःची कुंडली असणं आवश्यक आहे. तसेच नवमांश कुंडली सुद्धा आपण तयार ठेवा. जन्मकुंडलीमध्ये रवि, शुक्र, मंगळ, गुरू आणि शनि हे पाच ग्रह उच्च राशीमध्ये असतील आणि उच्च नवमांशामध्ये असतील तर राजयोग होतो. या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत एखादा ग्रह सुद्धा उच्च राशीमध्ये किंवा उच्च नवमांशात असताना राजयोग होऊ शकतो. याला पंचमहापुरुषयोग असं म्हणतात. सहसा कुणाच्याच कुंडलीमध्ये पाचही ग्रह बलवान म्हणजे उच्च राशीचे किंवा उच्च नवमांशामध्ये नसतात. फार झालं तर एक किंवा दोन ग्रह उच्चचे असू शकतात आणि आयुष्यामध्ये असा एखादा पाच ग्रहांपैकी एखादा ग्रह जरी उच्च राशीमध्ये आणि उच्च नवमांशामध्ये असेल तर तो राजयोग होतो आणि ती राजयोगाची कुंडली अतिशय चांगली कुंडली आहे.
अशी असे राजयोग असलेली किंवा असे पंचमहा महापुरुष योगांपैकी एखादा किंवा दोन किंवा तीन ग्रह बलवान असलेली कुंडली खूप भाग्यवान माणसाची असते. आपल्याला तुम्ही सामान्य आहात का भागवान भाग्यवान आहात आज हेच तपासायचे आहे. पुढील चित्रामध्ये पहा, जन्मकुंडली आणि नवमांश कुंडलीमध्ये कोणता ग्रह कोणत्या राशीत असताना राजयोग होतो.
पंचमहापुरुषयोग आपण समोरच्या चित्रामध्ये पाहत आहात. पाच ग्रह आहेत, रवि, शुक्र, मंगळ, गुरू, शनि. हे जर का अनुक्रमे मेष राशीमध्ये आणि मेष नवमांश राशीमध्ये जर का असेल तर रवि बलवान आहे, रवीचा राजयोग होतो. शुक्र जर का मीन राशीमध्ये आहे जन्मकुंडलीमध्ये आणि मीन नवमांशामध्ये आहे, म्हणजे नवमांश कुंडलीमध्ये मीन राशीमध्ये असेल तर शुक्राचा राजयोग होतो. मंगळ जर का मकर राशीमध्ये आहे आणि नवमांश कुंडलीमध्ये जर का सुद्धा मकर नवमांशात असेल तर मंगळामुळे होणारा राजयोग होतो. गुरू जर का कर्क राशीत आहे आणि कर्क नवमांशात असेल तर गुरुचा राजयोग होतो. शनि जर का तूळ राशीत आणि तूळ नवमांशात असेल तर शनीचा राजयोग होतो. या पाच राजयोगांपैकी आज आपण रवीच्या राजयोगाचा अभ्यास करणार आहोत. आपण समोर जन्मकुंडली पाहताय, बाकीचे ग्रह मी दाखवलेले नाहीयेत, फक्त एक आकडा आणि रवी अशी परिस्थिती जर का आपल्या जन्मकुंडलीमध्ये असेल तर ही एक कंडिशन आहे रवीचा राजयोग होण्यासाठीची. हा रवी कुठेही असला तरी चालेल, हा एक आकडा या बारा स्थानापैकी कुठेही असू शकेल तरी सुद्धा हा राजयोग होतो. परंतु या स्थानी जर का रवी असेल तर हा राजयोग अतिशय बलवान होतो. हे स्थान आणि पुढचं स्थान म्हणजे एक तर रवी इथे असावा किंवा इथे असावा एक आकडा असताना, तर हा ही एक कंडिशन आहे रवीचा राजयोग होण्यासाठी. हे झाली जन्मलग्न कंडि कुंडलीची कंडिशन. आणि आपण जर का नवमांश कुंडलीमध्ये सुद्धा या बारापैकी कुठल्याही स्थानी एक आकडा आणि रवी जर का असेल, तसेच आपला जन्म चौदा एप्रिल ते सोळा एप्रिल कुठल्याही वर्षामध्ये असेल तर आपल्या जन्मकुंडलीमध्ये रवीचा राजयोग होतो हे समजायला हरकत नाही. हे समजणे अतिशय सोपे आहे. तर या विवेचनावरून लक्षात आलं असेल की रवीचा महापुरुष योग किंवा रवीचा राजयोग आपण कसा पाहू शकतो. धन्यवाद.
थोडक्यात तुमची कुंडली, तुमची जन्मकुंडली आणि नवमांश जन्मकुंडली तुम्हाला व्हिडिओ पाहत असताना तपासता आले नाही तरी आपली जन्मतारीख चौदा, पंधरा किंवा सोळा एप्रिल आहे अशी जर खात्री असेल तर तुमच्या जन्मकुंडलीमध्ये रवीचा राजयोग नक्की आहे. असे असेल तर तुमचे अभिनंदन, तुमच्या जन्मकुंडलीमध्ये रवीचा राजयोग आहे. आणि जर तुमचा जन्म चौदा, पंधरा किंवा सोळा एप्रिलचा नसेल तर हे व्हिडिओ पाहणे थांबू नका. तुमच्या ओळखीची एखादी व्यक्ती तरी नक्की असेल ज्याचा जन्म चौदा, पंधरा किंवा सोळा एप्रिलचा असेल, अशी व्यक्ती नक्कीच उच्च पदाला पोहोचते. रवी अर्थात सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा असतो.
तो चौदा पंधरा किंवा सोळा एप्रिलला अतिशय बलवान असतो. वर्षभरामध्ये कधीही बलवान नसतो एवढा रवि जन्मकुंडलीमध्ये चौदा पंधरा किंवा सोळा एप्रिलला ज्यांचा जन्म झाला त्यांच्या जन्मकुंडलीत बलवान असतो. या तारखेला जन्माला आलेल्या व्यक्ती वेगाने उच्च पदावरती जाऊन पोहोचतात. नोकरीमध्ये ते जॉईन झाले तर वेगाने त्यांची प्रगती होते, मोठ्या पदावरती पोहोचतात. खाजगी नोकरीमध्ये असू दे किंवा सरकारी नोकरीमध्ये असू दे, या व्यक्तीला मोठा अधिकार मिळतो. या व्यक्तीला मोठा अधिकार किंवा पद मिळते, याचा अर्थ जास्ती पगार सुद्धा मिळतो आणि पैसे सुद्धा मिळतो. त्याहीपेक्षा महत्वाचे की या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये भरपूर मान असतो. लोक ह्यांचा शब्द ऐकण्यासाठी मागे पुढे करत असतात. ही गोष्ट जेव्हा मला सर्वप्रथम समजली तेव्हा मी इंटरनेटवर तपासले, तेव्हा मला जगभरातल्या अशा दोनशे व्यक्तींच्या पत्रिका मिळाल्या. त्यांना नट म्हणून मान होता किंवा स्पोर्ट्समन म्हणून मान होत्या होता किंवा ते मोठे अधिकारी होते किंवा नगरसेवक होते किंवा महापौर होते, असे राजकीय नेते असलेल्या लोकांच्या पत्रिकेमध्ये हा योग असतो. अशी व्यक्ती तुमच्या ओळखीची असणे चांगलं आहे. जर ह्या व्यक्तीला आपला जन्म चौदा पंधरा सोळा एप्रिलला आहे म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये राजयोग आहे हे माहीत नसेल तर तुम्ही प्रथम सांगा. अशा व्यक्तीला जर का आपण सांगितले तर या व्यक्तीची आणि आपली चांगली मैत्री होईल आणि अशी मैत्री कायम फायद्याचीच असेल. आपल्या घरामध्ये किंवा नातेवाईकांकडे चौदा पंधरा सोळा एप्रिलला जर कोणाचा जन्म झाला असेल आणि हे जर का मूल लहान असेल तर याची अधिकार धारण करण्यासाठी व्यक्तिमत्व विकास करण्याची किंवा पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याची आवश्यकता आहे. हे जर का मुलाच्या पालकांनी समजून घेतले आणि या व्यक्तीच्या पर्सनल डेव्हलपमेंटसाठी किंवा व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्न केला तर अधिकार येताच या व्यक्ती गोंधळून जात नाही, जाणार नाही. आणि म्हणून आज जर का ही व्हिडिओ पाहताना आपल्या नात्यामध्ये अशी कुठली लहान व्यक्ती सापडली की जिचा जन्म चौदा पंधरा सोळा एप्रिलला आहे, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, एवढे लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. आताच आपण रवीचा राजयोग कसा ओळखायचा याची व्हिडिओ पाहिली. ज्यांच्या कुंडलीमध्ये असा राजयोग आहे तो मोठा अधिकार योग आहे, या व्यक्तीला मोठं पद मिळतं हेही आपण पाहिलं. आपली जन्मकुंडली स्वतःच पहा या मालिकेत शुक्र, मंगळ, गुरू आणि शनि यांचा राजयोग कसा ओळखायचा हे आपण क्रमाक्रमाने पाहणार आहोत. आपल्यापैकी एखाद्या व्यक्तीचा जन्म चौदा पंधरा किंवा सोळा एप्रिलचा असेल आणि या व्यक्तीला राजयोग मिळालेला नाही किंवा मोठं पद मिळालं नाही असं असण्याची सुद्धा शक्यता आहे. ही शक्यता कुंडलीमध्ये असलेल्या अशुभ योगांमुळे असण्याची आहे. असं असेल तर आपण माझं वैयक्तिक मार्गदर्शन घ्या. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जो वेळ दिला त्याकरता धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओसह.
आपल्या वैयक्तिक कुंडलीवरती जर का माझे मार्गदर्शन हवे असेल तर खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती आपली जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ, आपले नाव आणि आपला प्रश्न पाठवा. व्हॉट्सअपवरच मी फी कशी पाठवायची आपल्याला कळवेन. आपली फी पोचल्यानंतर चोवीस तासाच्या आत आपल्याला मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.